मिशन ग्रीन पुसद अंतर्गत वृक्षारोपण. दिनांक 23 जून 2025 रोजी पुसदपासून जवळच असलेल्या निंबी येथील श्री भवानी माता टेकडीवर मागील 3 वर्षापासून वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला असून आजपर्यंत या ठिकाणी जवळपास 2000 झाडे लावण्यात आली आहे. त्या झाडाचं संगोपनाची जबाबदारी मिशन ग्रीनने घेतली आहे. संपूर्ण उन्हाळ्यामध्ये या झाडांना पाणी देण्याचं काम मिशन ग्रीनच्या सदस्यांनी नियमित केलं. दात्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक झाड लावण्यात येते व त्या झाडाचं संगोपन व संवर्धन केले जाते. या मोहिमेचाच एक भाग म्हणून पुसद येथील हरहुन्नरी व्यक्तिमत्व, कृषीभूषण, उत्कृष्ट कवी श्री दीपकभाऊ आसेगावकर यांनी त्यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त दिनांक 22 जूनला 10 झाडांचं वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस मिशन ग्रीन पुसद, माणुसकीची भिंत पुसद, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था पुसद यांच्या सदस्यांसोबत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सर्व जनतेला मिशन ग्रीनच्या या उपक्रमामध्ये सहभागी होऊन भवानी माता टेकडी हिरवी करण्याचे आवाहन केले. यावेळेस निंबी पारडी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी दीपक आसेगावकर पुसद माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, 71व्या वाढदिवसाच्या निमित्तानं मिशन ग्रीन पुसद आणि आपला माऊली परिवार आणि माणुसकीची भिंतीचा परिवार आणि गावामधील सगळं वृक्षप्रेमी यांच्या सहकार्याने आज माझ्या वाढदिवसानिमित्त 10 मोठ्या वृक्षांची लागवण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने पण केलेली आहे. दगडालाही पाझर फुटावा ही जी एक म्हण आहे, तशी या भवानी टेकडीच्या दगडालाही वृक्षाच्या लागवणीनंतर जेव्हा हे सर्व बहरतील आणि या सावलीमध्ये जेव्हा लोक बसतील, विश्रांती घेतील, तेव्हा मिशन ग्रीनच्या आणि आपल्या माणुसकीच्या भिंतीच्या सर्व कार्यकर्त्यांची आठवण सावलीत बसणाऱ्या लोकांना आल्याशिवाय राहणार नाही. जुनी आपली एक म्हण आहे, जगावे मरावे परी कीर्तिरूपे उरावे, परंतु त्याच्यासोबत मी आणखीन एक जोडतो, जगावे परी कीर्तिरूपे उरावे, त्याच्यासोबत वृक्षाच्या स्मृतीच्या निमित्तानं आपण आपलं जीवन जगावं. हे वृक्ष वाढल्यानंतर त्या निमित्तानं तुमची स्मृती कायमस्वरूपी राहणार आहे, अनेक वर्षापर्यंत राहणार आहे. जगावे परी वृक्षारोपण करून मरावे याकरता की आज नाही उद्या तुम्हा आम्हाला सगळ्यांना जायचंच आहे, परंतु एक मोठा वृक्ष लावून जर आपण आपलं जीवन सार्थक केलं तर येणाऱ्या त्या झाडाच्या सावलीमध्ये अनेक वाटसरूंना ज्यांना गरज आहे त्यांना त्या सावलीमध्ये एक वेगळा आनंद मिळेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी सत्कार्य केलं असं सिद्ध होईल. मिशन ग्रीनचे कार्यकर्ते सकाळपासून या ठिकाणी येतात, मेहनत करतात. गेल्या अनेक वर्षापासून हे काम सुरू आहे आणि इतकं चांगलं काम निस्वार्थपणे, कुठलाही स्वार्थ न ठेवता करणं आजच्या जगामध्ये सोपं नाही. परंतु या प्रत्येकाला असं वाटते की या मिशन ग्रीनच्या लोकांना आपण सहकार्य केलं पाहिजे. त्यामुळे सर्व पुसदवासियांना आणि इतर लोकांना मी विनंती करील की आपण मिशन ग्रीनच्या कार्यकर्त्यांना कृपया सगळ्या परीनं आपल्याला जे जे शक्य आहे ते सहकार्य करावं आणि आपला पुसद परिसर या झाडाच्या माध्यमातून हिरवागार करावा. ज्या ठिकाणी हिरवेपणा असतो, पाण्याची समृद्धी असते, त्या ठिकाणी ऑक्सिजनचं
माणुसकी, जय निसर्ग. आज सकाळी भवानी माता टेकडी येथे आम्ही आपल्या पुसदचे दानशूर कृषीभूषण श्री दीपकभाऊ आसेगावकर यांचा वाढदिवस त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांनी स्वतः या ठिकाणी 10 झाडाचं वृक्षारोपण केलं आणि या भवानी माता टेकडी या ठिकाणी त्यांनी त्यांचा वाढदिवस सकाळी आमच्या निसर्गप्रेमीसोबत साजरा केला. मी पुसदवासियांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो की मागील आम्ही 3 वर्षापासून जवळपास या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम हाती घेतलं असून मिशन ग्रीन, भवानी माता टेकडी, माणुसकीची भिंत अशा वेगवेगळ्या संघटना, या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी झाडं लावण्याचं काम हाती घेतलं आहे. उद्देश हाच आहे की पुसदचा परिसर हा हिरवा झाला पाहिजे. मग हिरवा होण्याकरता या ठिकाणी झाडं लावणं फार आवश्यक आहे. तरी मी पुसदवासियांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सुद्धा या ठिकाणी आपले वाढदिवस कोणाच्या स्मृती दिनानिमित्त एक झाड देऊन आपला वाढदिवस हा या ठिकाणी साजरा करावा आणि आमच्या भवानी माता टेकडी ही जास्तीत जास्त हिरवी कशी करता येईल याचा विचार करावा आणि आम्हाला सहकार्य करावे अशी एक विनंती आपण या ठिकाणी करतो. जय.